महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा एक नारा दिल से एक नीम का पत्ता कड़वा है उद्धव ठाकरे बड़वा है नीम का पत्ता कड़वा है उद्धव ठाकरे बड़वा है नीम का पत्ता कड़वा है उद्धव ठाकरे बड़वा है।
बीड शहरामध्ये मान्य राजसाहेब ठाकरे ठाकरे यांच्या ताफ्यासमोर काही उबाठा गटाच्या नपुसक लोकांनी जो प्रकार केला त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि माझं त्यांना एकच सांगणं आहे तुमच्यात जर हिंमत असेल तर मैदानात या तुमची लायकी दाखवून दिल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक राहणार नाही. अशा प्रकारचं लपून छपून आज नागपंचमीच्या निमित्ताने हे बाहेर येणारे नाग आहेत साप आहेत ह्यांची काय लायकी नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात जर राजसाहेबांच्या विरोधात किंवा राजसाहेबांच्या जर केसाला धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर तो हा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही त्याची नोंद घ्यावी.
चेंबूरमध्ये आंदोलन सुरू आहे. काय सांग?
मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या बाबत जर असे प्रकार घडत असतील तर हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये होईल. त्याच्यामुळे फक्त चेंबूरच नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजसाहेबांवर निष्ठा असणारा महाराष्ट्र सैनिक आहे. आणि या उबाठा गटाचे आता वाघ राहिलेले नाहीत. हे बिळातनं कधीतरी बाहेर येणारे साप राहिलेले आहेत. त्यामुळे त्याचा आम्ही विचार करत नाही. परंतु आमच्या नादाला लागायचं का नाही हा विचार त्यांनी नक्की करावा.
अ, सुपारी फेकून त्यांनी कुठेतरी अ, ठाकरे गटाने सुपारी फेकून कुठेतरी हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की राज ठाकरे हे सुपारी घेऊन बोलतात किंवा त्यां- त्यांच्यावरती तशा प्रकारे टीका सुद्धा आतापर्यंत झालेली आहे.
अहो तुम्ही किती जणांच्या सुपाऱ्या घेतल्या?
तर तुम्ही
शरद पवारांची घेतली काँग्रेसची घेतली मराठी माणसाला संपवण्याची सुपारी तुम्ही घेतलेली आहे, ती बंद करा पहिलं. त्याच्यानंतर बोला. पन्नास वर्ष काँग्रेस सत्तेत असताना त्या युतीमध्ये तुम्ही सुद्धा गेला होता. या मराठा बांधवांना काय दिलं? मराठा बांधवाला भडकावण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. सर्व मराठा मुख्यमंत्री आजपर्यंत झालेले असताना सुद्धा मराठा बांधवांना आरक्षण का दिलं नाही? आणि तुम्ही राजसाहेबची खरी परिस्थिती मांडताय त्याच्याविरुद्ध बोलताय तुम्ही. हे मराठा बांधवांमध्ये हे सर्व भ्रम फसवण्याचं काम चालू आहे आणि हे बांधव फसणार नाही ते आम्हाला गॅरंटी आहे.
आज साडे दहा वाजता तुम्ही आंदोलन करत आहात. उद्या पण तुमचं आंदोलन होणार आहे का ठाकरे गटाच्या विरोधात? मातोश्रीवरती तुम्ही जाणार आहात का?
राजसाहेबांच्या विरोधात जो जो आडवा येईल त्याला आम्ही सरळ केल्याशिवाय राहणार नाही.
मातोश्रीवर जाणार आहात का?
आम्ही काय करायचं ते आम्ही करणार परंतु सर्व सरळ केल्याशिवाय आम्ही त्यांना राहणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा एक नारा दिल से एक नीम का पत्ता कड़वा है उद्धव ठाकरे बड़वा है नीम का पत्ता कड़वा है उद्धव ठाकरे बड़वा है नीम का पत्ता कड़वा है। उद्धव ठाकरे बड़वा है।
CEN NEWS देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN NEWS को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।